छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या तथाकथित पत्रकार प्रशांत कोरटकर यांच्या अटकेसाठी पोलीस शोध घेत आहेत. मात्र तो अद्याप फरार असून त्याचा मोबाईल आणि सिम कार्ड पत्नी पल्लवी कोरटकर यांनी नागपूर सायबर पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. नागपूर पोलिसांचे पथक मंगळवारी हा मोबाईल आणि सिम कार्ड कोल्हापूर पोलिसांच्या ताब्यात देणार आहे. मात्र कोरटकर नागपुरातच लपून बसल्याची चर्चा असून पोलिसांकडून त्याला जाणीवपूर्वक अटक केली जात नसल्याचा आरोप होत आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना ब्राह्मण समाजाच्या विरोधात वक्तव्य केल्याचा आरोप करीत कोरटकरने शिवीगाळ आणि धमकी दिली होती. सावंत यांनी हा संभाषणाचा पुरावा फेसबुकवर पोस्ट केला. पोलिसांनी कोरटकरच्या मोबाईलचा मागोवा घेताच दुसऱ्याच दिवशी त्याची पत्नी पल्लवी कोरटकर यांनी मोबाईल आणि सिम कार्ड पोलिसांकडे जमा केले. आता हे पुरावे कोल्हापूर पोलिसांकडे सोपविण्यात येणार आहेत. मात्र कोरटकर अद्याप फरार असल्याने पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.